डिक्लेअर करायच्या अगोदरच त्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला दिसत होता. सकाळीच सकाळी 10:30च्या दरम्यान मला माध्यमांनी दाखवलं असं वाटतं आणि ते 10:30 11च्या दरम्यान काहीतरी आंदोलन त्यांचं चालू केलं. पण कालपासून आमच्याकडं जमावबंदीचा आदेश लागू आहे. हे जमावबंदीचा आदेश लागू आहे. सकाळीच माझं काल SP साहेबांचं बोलणं झालेलं, त्यावेळेस पण त्यांनी सांगितलेलं आणि ही जमावमध्ये असताना सुद्धा ही परवानगी दिली का, कसं आंदोलन झालं मला माहीत नाही. पण या आंदोलनामध्ये काही जे ते गुंड प्रवृत्तीच्या लोकांचं काही आंदोलन वेगळं होतं की ज्यांनी की परळी बंद करायची हक्क दिली. ठीक आहे, आंदोलन करण्याचा ज्याचा त्याचा लोकशाहीप्रमाणे अधिकार आहे, त्याच्याप्रमाणे ते करत असतील, पण जे काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी परळीला बंद करा, व्यापाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम कुणीही करू नये. आणि समाज जी समाज आहे त्या समाजा कुठलाही समाज, जात धर्म समाज म्हणलं की पुन्हा भानगड आणखी ते कुठल्याही जाती धर्माचे माणसं, समाज असो व्यापारी असो, त्यांनी उत्स्फूर्त जर बंद पुकारला तर तो खरा बंद, आणि त्यांना जर वाटलं तर तो लोकशाहीचा मार्ग आहे. त्याच्यामुळे ते कुणाचं ऑब्जेक्शन असायचे कारण नाही. पण कुणी विनाकारण दाब देऊन जर बंद करायला लावित असेल तर ती प्रवृत्ती चांगली नाही आहे आणि त्याच्यासाठी बिलकुल सरकार, मायबाप आणि पोलीस यंत्रणा त्याच्यावर लक्ष ठेवून असेल.
अमित शहांची तुम्ही यापूर्वी भेट घेतली होती, आता पुढचं काही प्रयोजन आहे का? भेटीचं काही ठरलंय का? विषय काय
100% मी अमितभाईंची भेट घेतली. अमितभाईंची भेट घेतल्याच्या नंतर या प्रकरणाला गती आली, त्यांचं पण याच्यावर लक्ष आहे असं माझं मत आहे. आणि मी परत एकदा अमितभाईंना आत्तापर्यंतचा झालेला ज्या त्यांची भेट मी 11 तारखेला घेतली तेव्हापासून आता माझी ज्या दिवशी भेट होईल तेव्हापर्यंतचा सर्व वृत्तांत या केसचा त्यांना सांगणार आहे आणि त्याच्यानंतर माझी काय पुढं अपेक्षा आहे हे पण त्यांना सांगणार आहे. त्याच्यानंतर ते लक्ष घालतील असं मला वाटतंय. मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे ते नक्की काम करतील.
Walmik Karad यांच्या पत्नींनी असा थेट आरोप केलाय की Walmik Karad यांचा कुठल्याही प्रकरणात संबंध नसताना सुद्धा त्यांना याच्यात अडकवलं गेलंय. आणि दुसरी गोष्ट अशी, त्यांचं म्हणणं आहे की तुमचं नाव घेत आहेत ते, Bajrang Sonavne यांनी माझ्या पतीला जीवे मारण्याची धमकी दिली होती म्हणून.
नाही, त्यांनी असं पण बोललेलं बघितलं मी की आपल्या माहिती की त्यांनी Bajrang Sonavanela लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मदत केली असं पण त्या बोलल्यात.
जिंकून दिलं.
आता ते कालचं कसं असतंय, काल त्यांनी काय बोलावा हा विषय थोडा वेगळा आहे, कारण पती त्यांचे जे आहेत त्यांचे आत्तापर्यंतचे सगळे काही व्यवहार आहेत ते त्यांना सगळे माहीतच असणार. त्याच्यामुळे ते आमच्या ताईसाहेबावर मी काय बोलावं असं मला वाटत नाही. पण तरी विषय असा आहे की त्यांनी कालचं बोलणं लई गांभीर्याने घ्यायसारखा विषय होऊ शकत नाही, कारण त्यांना जर मी समजा धमकी दिलीच होती तर कधी दिली, कुठं दिली, केव्हा दिली, त्यावेळेसपासून आतापर्यंत का नाही, लोकसभेच्या निवडणुकीत दिली असं बोलल्याचा अर्थ होता त्यांचा. <clears throat> तो लोकसभेची निवडणूक झाल्या झाल्या, मग मी लोकसभेची निवडणूक झाल्या झाल्या मग ते सगळं कळायला पाहिजे होतं आणि त्याच वेळेस सांगायला पाहिजे होतं. जर जे हे खंडणीच्या आरोपामध्ये अडकले जाते, जे गुंडा राज करते, जे आमच्या सर्व लोकांना टॉर्चर करू करू मारायचा आदेश देते, जे कट रचते, जे दाबदडप करते, अशा गुंडांना मारायची धमकी जर Bajrang Sonavne देत असेल तर त्याच वेळेस त्यांनी ते डिक्लेअर करायला पाहिजे होतं. म्हणजे विनम्रपणे मी सांगतो, ठीक आहे. पण त्या ताई साहेबांच्या बोलण्यावर मला जास्त नाही बोलायचं, कारण त्यांचं कालचं बोलणं स्वाभाविक आहे, होऊ शकतंय. त्याच्यामुळे ते काल असं बी म्हणल्यात की मला लोकसभेला त्यांनी मदत केली, जर तसं असेल तर मग त्यांनी पंकजा ताईला पण सांगितलं पाहिजे की माझ्या नवऱ्यानं Bajrang Sonavanena मदत केली.
घुले साठी सांगायला आपण बघतो की बेड्या घातल्या जातात हातात, पण दुसरीकडे याच सगळ्या प्रकरणात जे आरोपी आहेत Walmik Karad, त्यांना मात्र बेड्या त्यांच्या हातात दिसत नाही, VIP treatment दिली जाते अशा पद्धतीचा दावा केला जातो. तर या सगळ्या पाठीमागे दहशत आहे की धनंजय मुंडेंचा दबाव?
नाही, आता याच्यामध्ये काय आहे सांगता येत नाही. ते आजारी आहेत का त्याच्यामागं काही शक्ती आहे का त्यांचं काय आहे, पण याचा अर्थ असा असेल की ते आरोपी जे झाले ते काल आलेत मोकोकामध्ये, त्याच्यामुळे मोकोकामध्ये आल्याच्या नंतर बेड्या घालायचा असं काही एखाद्या वेळेस नियम असू शकतो. पोलीसचा काय नियम आहे मला सांगता येणार नाही, किंवा पोलीसला काय वाटतंय की नाही माझ्यासारखा एखादा असा काळा दिसला तर त्याला नाही, एखादा चांगला दिसला तर त्याला, किंवा असं काय असेल त्यांचा नियम कसा आहे माहीत नाही. कुणाला कशा पद्धतीने त्यांना बेड्या घालावं वाटतंय ती पोलीसचा अधिकार आहे, त्याच्यावर त्याचं कायद्याप्रमाणे मला त्याचं नॉलेज नाही. ज्यावेळेस मला त्याचा अभ्यास करून मी तुम्हाला पुढे सांगेल.
सारख्याच गुन्ह्यातले आरोपी आहेत, पण काहींना तशी ट्रीटमेंट आहे, यांना अशी ट्रीटमेंट.
नाही तर पोलीसला आपण जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याच्या बाबतीत मी पोलिसना पण विचारेल की बाबा असं मीडियावाले बोलतायत म्हणजे जनरल पब्लिक बोलते, तर याचा अर्थ काय, तुम्ही कशामुळे असं करताय? असं मी CIDच्या प्रमुखाला आणखी काही कुणाला फोन बिल लावलेला नाही मी, पण मी नक्कीच ही तुमचा संदेश SPना बोलतोय. मी SPना हा तुमचा संदेश मी बोलेल. लगेच आपलं गिफ्ट एकदा बाईट संपली की मी SPना फोन लावून विचारेल की साहेब असं असं मीडिया मला विचारतो, याचं उत्तर मी काय देऊ?
सर, या संपूर्ण प्रकरणाला एक महिना झाला, आंदोलनं झाली, मोर्चे झाले, कारवाई होते, कुठेतरी जातीय तेढ निर्माण करण्याच्या काही लोकांच्या भावना आहेत असं वाटतं का? आणि ज्याच्यामुळे राज्यातलं स्वास्थ्य कुठेतरी बिघडलं जातंय सामाजिक?
नाही, एका मुठभर लोक आहेत की ज्याला समाजकंटक आहे ते यांना हे वातावरण बिघडवायचं आहे, जातीच्या नावावर न्यायचं आहे. गुन्हेगारला जात नसती, काय नसते, विनाकारण. आता कोण म्हणतंय की एक समाज ह्या समाजाचा असं, या समाज, बिलकुल हे चुकीचं आहे. ह्या कोण जे हे करतायत हे खूप वाईट कृत्य आहे की यांची नियतच साफ नाही आहे. नाही तर बीड जिल्ह्यातला वंजारा समाजसुद्धा खूप प्रांजळ आहे, चांगला आहे. हे का मतं कुणाला करायचा हा अधिकार आहे, पण Bajrang Sonavneला जर वंजारा समाजानं मतं केली नसते ना, निवडून नसतो आलो मी. त्याच्यामुळे मी वंजारा समाजावर कधीच दोष देत नाही. माझे जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत, मी त्यांच्यासोबत आहे, माझ्यासोबत 25-25 वर्ष झालं काम करतायत. काही बरेच 12 सरपंच माझ्या केज तालुक्यात माझे समाजाचे होते. आता सुद्धा काही जे सरपंच होते त्याच्यातल्या जवळपास 90% सरपंचांना माझं काम करता आलं नाही, पण मी त्यांना कधी नाराज केलं नाही, त्यांना कधी दूर ढकललं नाही. आणि आज सुद्धा लोकसभेला ज्या सरपंच मी ज्यांना ग्रामपंचायतला मदत केली, ग्रामपंचायतला निवडून आलेत, माझ्या नावाखाली निवडून आलेत, माझ्या पॅनलमध्ये निवडून आलेत, त्या सरपंचाला सुद्धा मी लोकसभेला तू माझं का काम केलं नाही, तू आता माझ्याजवळ यायचं नाही असं बोललो नाही. ते आजही माझ्यासोबत आहेत. आत्ता काल सुद्धा माझ्यासोबत, माझं तुम्हाला वाटलं तर इथलं CC footage दाखवतो, माझ्याकडे काल येऊन गेले, आज नाही तिथं की. आणि दररोज माझ्यासोबत गाडीत वंजारा समाजाचे कार्यकर्ते आहेत. याचा अर्थ असा नाही की वंजारा समाज आणि ह्यांची सर्वांची कुणाला तरी फक्त जातीच्या आड का पडायचंय. आता कोणतरी म्हणतंय की, आता मला त्याच्यावर जास्त बोलायचं नाही आज, पण कोणतरी म्हणतंय की या जातीचं असं झालं, त्या जातीचं, ते चुकीचं आहे, जातीपात काही नाही.
या सगळ्या घटनेनंतर Ajit Pawar आंनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची बीडची कार्यकारिणी ही बरखास्त केलेली आहे. काय तुमची काय यावर नेमकी प्रतिक्रिया की ज्या पद्धतीने राजकीय घडामोडी सुद्धा?
नाही, मी काय बघितलं नाही, पण दादानी ही कारवाई करायला एक तर वेळ केला आणि वेळ केला ते करू देत, अरे पण तुम्ही करतानाच एकाच मतदारसंघात काय काय दिलं? जिल्हा परिषद अध्यक्ष परळी मतदारसंघ, पक्षाचा अध्यक्ष परळी मतदारसंघ, महिला अध्यक्ष परळी मतदारसंघ. यावेळेस त्या दादाने त्यावेळेस जरा बघायला पाहिजे होतं की कुठं कुठं काय द्यायचं, असं काही काही गोष्टीत. पण आता ही करताना बी जरा उशीर झाला का काय असं वाटतंय. पण आता तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यात मी कसं बोलणार? आता अजितदादांच्या पक्षात काय करावं दादानी, तो दादांचा अधिकार आहे, दादावर मला नाही बोलायचं.
पण आता हे MCOCA लागला इथपर्यंत झालं सगळं. आता तुमची मागणी अजूनही तीच असणार आहे की मुंडेंनी राजीनामा देणं?
माझी मागणी पहिल्या दिवसापासून आजपर्यंत शेवटपर्यंत एकच आहे की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संबंधित जे जे कुणी आहेत, जी तुम्हाला चेन मी पहिल्यांदा सांगितली, सर्व चेन ज्यांनी ज्यांनी कुणी मदत केली, ज्यांचा ज्यांचा शेवटच्या क्षणापर्यंत यांना अटक होईपर्यंत बी ज्यांनी यांना सपोर्ट केला, ही कट ज्यांनी रचलाय, याच्यामध्ये जे कुणी सामील असतील त्या सर्वांची, यांना सर्वांना शिक्षा झाली पाहिजे, सर्वांना फाशी झाली पाहिजे. याच्यात जे इन्व्हॉल्व आहेत त्यांना आणखी MCOCA लावला पाहिजे, यांना काय मर्डरच्या केसमध्ये, खुनाच्या केसमध्ये ॲड झाले पाहिजेत. हीच माझी मागणी, यांना फाशी झाली पाहिजे आणि तोपर्यंत मी या प्रकरणाच्या शेवटपर्यंत फाशी देईपर्यंत यांच्यासोबत आहे.
राजीनामा काय? मुंडेंनी राजीनामा अजून त्याच्यावरती दादाही काही
हे बघा, मी काय म्हणतो, कुणी बऱ्याच लोकांनी सांगितलं की नीतिमत्तेनं राजीनामा द्यावा, बऱ्याच जणांनी सांगितलं की यांचं कर्तव्य म्हणून राजीनामा द्यावा, कुणी म्हणले की यांच्याशी संबंधित आहेत माझे राजीनामा द्यावा. वेगळ्या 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 समाजातून मागितला, वेगळ्या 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 पद्धतीनं राजीनामा मागितला. आता मी कुठल्या अँगलनं आणखी राजीनामा मागितला म्हणजे देणार आहेत, मी मागितला की ते देतील का राजीनामा? मला काय मागायला, पण मी मागून काय, त्यांचा सरकारचं मध्ये त्यांचा, त्यांच्या पक्षाचा, त्यांचा स्वतःचा विषय, त्याच्यामुळे त्यांनी काय करायचं तरी ठरवू देत. मला माझी एकच मागणी, मला याचा विषय दुसरीकडे न्यायचा नाही आहे, राजकारणावर किंवा कुणाच्या याच्यावर नाही यांचा. आणि याच्यात जर संबंध असेल यांचा तर सांगितलं ना मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं की जर याच्याशी संबंध असेल तर त्यांना आम्ही कुणालाही सोडणार नाही आणि त्याच्यावर कारवाई करू. त्याच्यानंतर ते ऑटोमॅटिक होईलच ना. आता पुढं काय होतंय ते आपण एक दोन दिवस बघूयात. आज आणखी परत कोर्टात येणार, परत काय काय होणार, त्याच्यात आणखी कोण कोण ॲड होतं, याचं संपलं नाही. मी सांगितलं तुम्हाला कमीत कमी केसच्या या प्रकरणाची 50 लोकांची यादी निघेल, 50. कारण आता तुम्ही साधा बघा, आरोपी 7 प्रत्येक वेगळ्या वेगळ्या दिशेने पळून गेले, वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून गेले. मग त्यांनी दररोजचा मुक्काम झाला, त्यांचा मुक्काम कुठं झाला? सोलापूरमध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये कधी मुक्काम झाला, सोलापूर जिल्ह्यातल्या कोणत्या उकडगाव काय तिकडे कुणाचा मुक्काम झाला, कुठं बांगरवाडी काय तिकडे कुणाचा मुक्काम झाला. म्हणजे हे आता मी सांगतो ही म्हणजे बघा हे त्याचं लॉजिक, याचं कुठं कुठं कसं धाराशिवच्या कुठं कुठं आले, त्याच्यानंतर पुण्यात कसे आले, पुन्हा कोण कोण गुजरातला कसे गेले, मुंबईत कसे आले, मुंबईत कुणी दिलं, इथं बालेवाडीत कुणाकडे आले, ह्या सर्वांना गुन्हेगार केलं पाहिजे आणि याला सह आरोपी केलं पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं पुढं म्हणजे जे आरोपीला सहारा देताना सुद्धा ही सर्वजण घाबरतील, नाहीतर कायद्याचा धाक राहणार नाही. कायद्याचा धाक ठेवायचा असेल तर यांना सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे. सह आरोपी केल्याशिवाय, यांच्यावर आरोपपत्र दाखल झाल्याशिवाय, यांच्यावर मोका लावल्याशिवाय खऱ्या अर्थानं न्याय मिळणार नाही.
न्यायासाठी तुम्ही फार बारकाईने लढताय. यात पुण्यात ते कुठे होते याबद्दल काही इनपुट्स आहेत?
मला पोलीस यंत्रणेवर भरोसा ठेवायचा आहे आणि पोलीस यंत्रणेला बघू द्या की पोलीस यंत्रणा कुठपर्यंत तपास करणार आहे. पोलीस यंत्रणेला कळलं पाहिजे ना, पोलीस यंत्रणेचा तपास. आता काल मध्येच विषय आले, प्रॉपर्ट्या, हार्वेस्टर, हे सगळे विषय आहेत ना. ही एक दिवसाचा विषय नाही. हार्वेस्टरचा विषय कधीचा माहिती तुम्हाला? हार्वेस्टरचा विषय हा जो आहे ते लोकसभेच्या निवडणुकीला एस ग्रँड नावाचं एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलला माझ्या राष्ट्रवादी भवन जी माझं आहे बीडचं, त्याच्या समोरच हॉटेल आहे आणि राष्ट्रवादी भवनला ही सर्व लोक आलेले पैसे मागायला. तिथं ही सर्वजण मंत्री महोदय सुद्धा तिथं होते, ते त्यांना भेटले नाहीत असं त्यांच्या बाईटमध्ये सांगतात. मी पण साक्षीदार त्याला, कारण मला माहीत होतं हे सगळं. याच्यानंतर त्या लोकांना तिथं मारलं गेलं. मारल्याच्या नंतर त्या लोकांनी बोंबाबोंब केली, पत्रकाराकडे गेले. मी काय बोललो, आता तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, माफी मागून बोलतो. मी पत्रकारांना बोललो, मीडियांशी, आमच्या प्रिंट मीडिया नाही, आपल्या तुमच्या या मीडियाला पण बोललो, इलेक्ट्रॉनिक मीडियाला पण, यांनी कुणीही तुम्ही दखल घेतली नाही. नाही तर मी लोकसभेच्या वेळेसच पण मलाही टाईम नव्हता, एवढे दिवस कमी आणि एकटाच वडावडीला सगळीकडे आमच्याकडे नेतेगण कोणी नव्हते, जनरल पब्लिक होती. याच्यामुळे करताना आम्हालाही किंवा आम्हाला सोशल मीडिया फुकट केलेला आमच्याकडे नाही. आमच्याकडे आपलं जी पोरं सोरं करतील सोशल मीडिया तीच काय म्हणते स्पॉन्सर आमच्याकडे मीडिया नाही, त्याच्यामुळे आपलं सोशल मीडिया जो ते आमचा असाच चाललेला आहे. त्याच्यामुळे ते ही या गोष्टीला मी कमी पडलो. पण हार्वेस्टरचे पैसे 8-8 लाख रुपये प्रत्येकाने 140 लोकांनी दिलेत, 11 कोटी 20 लाख रुपये होतात. आणि ती पनवेलला कुठेतरी दिले, तिथं काही जणांनी सांगितलं आणखी ह्याच्यात नावं लई आहेत, पण मला घेण्यापेक्षा पोलीस काय करते बघू द्या. आता ह्याच्यात कुणी म्हणते पुरावा द्या, आता काय पुरावा आहे? प्रत्येक गोष्टीला पुरावा लागणार आहे की अरे रडायलेत मरायलेत, ह्याची चौकशी तर करा ना. पुरावा नाही सापडला तर सोडा तुम्ही पुन्हा. म्हणजे जी चौकशी पोलीस यंत्रणा, माझी सोलापूर SP माझी विनंती आहे आणि सूचना पण आहे की SP तुम्ही जर यांना पुरावा मागून गुन्हा दाखल करू देत नसाल तर तुम्ही कायद्याचं रक्षण करत नाहीत. कायद्याचं रक्षण करणार असाल तर तुम्ही यांना यांचे गुन्हे दाखल करून घ्या. पुरावा हा तपासाचा भाग आहे, अगोदर गुन्हा दाखल करून घ्या, नाहीतर आम्हाला या लोकांना घेऊन कोर्टात लावावं लागेल आणि कोर्टातून गुन्हे दाखल करायचे तुम्हाला आदेश द्यावे लागतील. मग याच्यानंतर सुद्धा सरकारचं आणि तुमचं सर्वांचं फेल्युअर दिसेल. याच्यामध्ये हार्वेस्टरमध्ये सुद्धा माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे घेतलेले आहेत, या शेतकऱ्यांचे 8-8 लाखाने घेतलेत. याला पुरावा द्या म्हणतात, पुरावा हा कोर्टातला भाग आहे, पुरावा हा तपासाचा भाग आहे, गुन्हा नोंद करून घेण्यासाठी पुरावा नाही आहे. ह्यांनी म्हणतायत तो हा गुन्हा नसेल गुन्हेगार तर सोडा ना. असे कित्येक गुन्हे आहेत, जेवढे गुन्हेगार तपासले जाते त्याच्यातून सुटले जातात. मग आता फक्त गुन्हेगारावर गुन्हा दाखल करून घेणे, हार्वेस्टरचा विषय, हे असे भरपूर विषय आहेत. आणखी रीतीचा ह्याचा अहो काय लिस्ट आहे माझ्याकडे आता सगळी, आणखी तुम्हाला सगळे आज सगळी ओपन करायचा विषय नाही आहेत. मला हा फक्त फोकस जो माझा आजचा आहे तो संतोष देशमुख यांच्या हत्येचा आहे, त्याच्यामुळे मला त्याच्या बाहेर जायचं नाही, त्या चौकटीत राहून काम करायचं. याचा एकदा शेवट उद्या म्हणजे सगळ्या गोष्टीचा लोकांनी मला निवडूनच त्यासाठी दिलं. इथलं अवैध धंदे, गुटखा मटका रेती सगळं काढणार, जिल्ह्यातलं काही ठेवणार नाही, चाहे काही हो माझं, मी कुठली भेणार नाही. उद्या काय व्हायचं ते होईल, मला माहीत नाही, पण मला एकच माहिती आहे की इथला आमचा जिल्हा स्वच्छ करण्यासाठी मी झगडणार आणि 100% मला यश पण येईल या गोष्टीला असं वाटतं.